Audio Jungle.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झाला. दहावी, बारावी तसेच इतर शैक्षणिक वर्षात गुणवंत असणाऱ्या चर्मकार समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तेरा जुलै रोजी परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालयात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर भगवान आसुरे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून संभा वाघमारे, प्रज्ञावंत कांबळे, चंद्रकांत फुलवरे, सुनील बच्छिरे, सहादू ठोंबरे, प्रभावती अन्नपूर्णे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन संदर्भात उपस्थित मान्यवरांनी अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीत राष्ट्रीय संत रोहिदास महाराज तसेच महामानवांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दहावी आणि बारावीत पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षा आणि तत्सम इतर परीक्षा उत्तीर्ण झालेल्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम जी शेवाळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार महासंघाचे परभणी जिल्हाध्यक्ष मुरलीधर ठोंबरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हाध्यक्ष मुरलीधर ठोंबरे, जिल्हा सचिव एम जी शेवाळे, राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे, अन्नछत्राचे अध्यक्ष रामकिशन कांबळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सहादू ठोंबरे, शिवाजी हराळे, माऊली लोकरे, प्रभाकर गायकवाड, विनोद आसोरे, माऊली पांजडे, गोविंद असोरे, नारायण सावळे, आकाश सराटे, संतोष विरकर, बालाजी जवादे, दीपक कटारे, प्रकाश गोरे, महादू शिंदे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
प्रथम मी सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे या ठिकाणी आणि त्यांच्या पालकाचे अभिनंदन करतो आणि असे हे कार्यक्रम जे आहेत गुणवंत विद्यार्थ्याचे समाजाच्या वतीनं घेणं हे फार महत्वाचं आहे, कारण यामधून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते. आपण पाहतोय की आजचं जीवन जे फार धकाधकी झालेलं आहे, अशा याच्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या कार्यक्रमामध्ये कसं सहभागी होता येईल हे पाहणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यामध्ये त्यांना डिग्री करायची असेल किंवा एम टेक करायचं असेल तर या ठिकाणी त्यांना प्रत्येक पालकांनी आणि त्यांच्या जवळपासच्या गुरुजींनी सुद्धा यांना सांगितलं गरजेचं आहे की पुढील काय त्यांना अ, संधी आहेत. आणि आपण पाहतोय की या जगामध्ये भरपूर संधी आहेत. भारतातच नव्हे तर आपण जे काय सगळे राष्ट्र आहेत किंवा परदेशात मध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात संधी आहेत. फक्त त्या विद्यार्थ्यांनी मेहनत करून, कारण यशाचा जो सक्सेसचा जो मंत्र जो आहे तो फक्त म्हणजे परिश्रम करणे, परिश्रम, परिश्रम आणि परिश्रम. आणि जर विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे परिश्रम जर केले तर त्या ठिकाणी त्यांना भविष्यामध्ये चांगल्या प्रकारे नोकऱ्या मिळू शकतात, अशी या ठिकाणी आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो.
सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने चर्मकार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. सत्कार समारंभातून हा हा जो कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश हाच आहे की नवीन विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्यांना भविष्यामध्ये कुठे संधी आहेत याची जाणीव झाली पाहिजे, यासाठी हा एक कार्यक्रम घेतला जातो. आणि त्याच्यातून आपल्याला पुढच्या यशासाठी कुठले कुठले मार्ग आहेत आणि त्या मार्गासाठी आपण कशा पद्धतीनं परिश्रम केले पाहिजे, कशा पद्धतीनं आपण त्याला अभ्यास केला पाहिजे आणि आपण उच्च शिखर प्रस्तावित केलं पाहिजे. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जरी त्याला वाघिणीच्या दुधाची उपमा दिलेली असेल तर आज आपण पाहतो की जगामध्ये शिक्षण किती महाग जात झालेलं आहे आणि ते सहजासहजी मिळणं शक्य नाही. तेव्हा आपण ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याकडे सुखसुविधा आहेत आणि काय काय प्लॅटफॉर्म उपलब्ध आहेत याची माहिती देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. शिक्षणाचं महत्त्व आज आपण पाहतो की आज आपले सर्वोच्च न्यायालयाचे भूषण गवई साहेब, जेव्हा काल त्यांचा विधिमंडळावर सत्कार झाला तर ते सर्वात उंच स्टेजवर होते आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांच्या बाजूला खाली उभे होते. हा जो आपण पाहतो की सन्मान मिळतो तर हा केवळ शिक्षणामुळे मिळतो. तेव्हा भावी पिढीतील विद्यार्थ्यांना याची जाणीव करून देणं आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांच्यामध्ये रुजवणं अशासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. याचा निश्चितच समाजातील विद्यार्थ्यांना व इतरांना लाभ होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.